नमस्कार, मी आर जे ऋषी शेलार आणि आपण पाहताय Bharat News Marathi H D. चर्चा तर होणारच मध्ये तुमच्या सगळ्याचं स्वागत. या कार्यक्रमाचे प्रस्तुत करता hotel Vitthal Kamat in association with Vaishali caterers and decorators, go powered by Yog Pranvidya centre. आणि हो, जरी दिवाळी झाली असली तरी मोती साबणाचा नक्की यूज करा, कारण मोती साबण देतो एच डी ग्लोईंग त्वचा. चला, आज आपण शितपूर या छोट्याशा गावामध्ये आलेलो आहोत आणि या गावातील जनतेच्या मनात नेमका कुठला आमदार दडलाय ते आता आपण शोधून काढणार आहोत. काय नाव आहे मामा?
बाळकृष्ण पंडित.
बाळकृष्ण पंडित पाटील.
पंडित.
बरं, मला सांगा, काही लोक म्हणतात रामकृष्ण हरी वाजवा तुतारी, तुमचं काय मत आहे?
नाही, माझं काही नाही.
तुम्हाला कोण पाहिजे आमदार?
ते जुने आमदार आहेत ना.
कोण?
त्या शिंदे.
शिंदे.
हा.
राम शिंदे. राम शिंदे कशासाठी आमदार हवे?
ते काम करते चांगले.
चांगले काम करते.
हा.
कामाचा माणूस आहे का बिचारा?
हा, आहे ना.
काय नाव आहे दादा?
कचरू सोनबा सोंडके.
सोंडगे पाटील, कुणाची हवा?
शिंदे पाटलांची हवा आहे.
शिंदे पाटलांची हवा.
कमळ कमळ कमळ.
कमळ. कशासाठी कमळ?
कमळने आपल्याकडे अं, बरेच अं, कामं केलेत आणि सारखं लक्ष त्यांच्या आमच्यावर असतं, असं आम्ही
कमळ फुलणार का आता तुतारी वाजल्यावर पुन्हा कोमेज नाही?
तसं नाही, रामकृष्ण हरी कमळपेक्षा तु- तुतारीपेक्षा कमळ भारी.
रामकृष्ण हरी कमळपेक्षा काय?
तुतारीपेक्षा कमळ भारी.
तुतारीपेक्षा कमळ भारी.
कमळ भारी.
बरं, काय नाव आहे बाबा?
बाळासाहेब बयाजी शिंदे.
बयाजी पाटील, कुणाची कर्जत जामखेडला हवा?
कर्जत जामखेडमध्ये शिंदे साहेबाची हवा.
भूमिपुत्र वर्सेस काय?
अं, तुतारी. ते फक्त भू- आमचं भूमिपुत्र वर्चस्व होणार.
भूमिपुत्राचाच वर्चस्व. भूमिपुत्रांनी पाणी दिलंय का, का नुसतं नावाला पाणी द्या?
पुत्रांनी आम्हाला दोन महिने सीना धरणामध्ये दोन महिने पाणी कुकडीचं सोडल्यामुळेच आमच्या सीनाला पाणी आले. आणि अजून मेन मुद्दा म्हणजे चार पाच वर्षापूर्वी ज्यावेळेस साहेब सत्तेवर होते त्यावेळेस आमचं बंधारा फुटला होता. साहेबांना आम्ही फोन केल्यानंतर साहेब फक्त अवघ्या दुसऱ्या दिवशी सकाळी आठला साडेसातलाच बंधाऱ्यावरती हजर झाले आणि तरतुदीने काम केलं आणि पंधरा दिवसामध्ये बंधाऱ्याचं काम आमचं कनेक्ट पूर्ण करून दिलं.
काय नाव आहे?
माझं नाव दीपक सोंडगे.
सोंडगे पाटील, कुणाची हवा?
कर्जत जामखेड तसा भाजपचा बालेकिल्ला, पण मध्ये ते बारामतीचं पार्सल आल्यामुळं जो जाती जातीचा आमच्या तालुक्यात जे भांडणं झाली, समाज समाजात जो विष काल जातीवादी विष कालवण्याचं काम या बारामतीच्या पार्सलने केलं, त्याच्यामुळे आमच्यात पाच वर्षात माणूस मानणार आहे, माणूस माणसं एकत्र राहिली नव्हती. पण आता पुन्हा एकदा सगळा कर्जत जामखेडचे भूमिपुत्रासाठी, रामजी शिंदे साहेबांसाठी पूर्ण गाव ना गाव एकत्र होऊन या पार्सलला परत पा- बारामतीला पाठवण्यासाठी सगळे आता गावची गावं एकत्र होत आहेत. नंबर दोन, हे जे तुम्ही दिसतंय नाही तिन्ही सभा मंडप, ते तिन्ही बी भाजपने दिलेले आहेत.
नाही, ते पण आहे. ते ती बी शेवळे साहेब, ते बी शेव ह्या पूर्ण.
ती बी ग्रामपंचायतची इमारत, तो रस्ता दिसणारा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमचा दोन हजार अठराला बांधारा फुटला होता सीना नदीवरील, तो शिंदे साहेबांनी दोन दिवसात तुंबून दिला. पाच वर्षात नुसत्या चॉकलेटी बिस्किट गोळ्या वाटून हा बारामतीचं पार्सल लोकांची फसवणूक करतोय. पाच वर्ष झालं त्या बांधाऱ्याला दार नाहीत, एक एक इंचभर लोखंडाचा तुकडा त्या बांधाऱ्याला या पार्सलने टाकला नाही. आणि जनतेची दिशाभूल करून जाती जातीत भांडणं लावून हे कर्जत जामखेडमध्ये वाटोळं करण्याचं काम या बारामतीच्या रोहित पवारांनी केलेलं आहे. मी तर कर्जत जामखेडच्या जनतेला आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला विनंती करतो, हे तुतारी हद्दपार करा. कर्जत जामखेडमध्ये तर तेवीस तारखेला हद्दपार होणारच आहे, पण मी पण हात जोडून सगळ्यांना विनंती करतो की तुतारीला अजिबात कुणीच मतदान करू नका.
काय नाव आहे बाबा?
बापूराव आप्पा जगताप.
जगताप पाटील. कुणाला मतदान?
राम शिंदे.
राम शिंदे कशासाठी लागतोय?
कामाचा माणूस आहे ते.
कामाचा माणूस. राम शिंदेची पाच कामं सांगा. काम नंबर एक, राम शिंदे आमदार, काम नंबर एक.
काम काम नंबर सभा मंडप दिले त्यांनी.
कुठला सभा मंडप?
हे काय हे चालू दिसतो हा.
हा, काम नंबर दोन, राम शिंदे आमदार, काम नंबर दोन.
रस्त्याचे काम दिले केलेत. पाणी आता जलजीवन मधून एक कोटी पस्तीस लाख रुपये त्यांनी आता दिलेले आहेत आणि त्यांची भरपूर काम आहे तिथे.
काम नंबर तीन झाले. काम नंबर चार,
अजून अं, सभा मंडप ते झालेच, पण हे ग्रामपंचायत ऑफिस ती त्यांच्याच काळातलं आहेत. एस टी चालू केलेली इथं.
एसटी चालू आहे शितपूरला.
हम्म, हा.
कुठली मलठण गाडी का कुठली?
नाही नाही, जामखेड जामखेडून येते आणि कर्जतला जाते ती.
बरं, पाच काम. काय नाव आहे मामा?
भीमराव गायकवाड.
गायकवाड पाटील. कोण पाहिजे आमदार?
आता साऱ्या तालुक्यात दोन्ही वातावरण असं फिरलंय की सगळ्याच्या ध्यानात माता भगिनी असत्या आणि आमच्या लाडक्या बहिणी असतील. सर्वांनी प्रत्येक ठिकाणी गेले की आता रामभाऊचंच वातावरण फिरलेलं आहे. त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं आपल्या या तालुक्यामध्ये हे बाहेरून आलेले जे पार्सल आहे, नक्कीच लोक आता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. आणि माझा जो सैनिक आज देशावर लढणारा तो खऱ्या अर्थानं जो जो त्यांना खरं विचारा की ही आज या देशामध्ये मोदी सरकारमुळं आज आपला सर्वात सुरक्षित हे सैनिक माझा आज लढत आहे. आणि खऱ्या अर्थानं गेले पाचशे वर्षापासून आज अयोध्येचा प्रश्न जे होता ते माझ्या मोदी सरकारनं करण्याचं काम, आज राम मंदिराचं उभारण्याचं काम केलं. खऱ्या अर्थानं तेव्हा नक्कीच आमच्या दोन्ही तालुक्यात पुन्हा रामराज्य आल्याशिवाय राहणार नाही आणि ह्यांना पुन्हा चौदा वर्षे वनवासाला गेल्याशिवाय पर्याय नाही, असं आमच्या सर्व ग्रामस्थ शितपूर असन, दोन्ही तालुक्याच्या वतीने असन, भरघोस असं मताने साहेबांचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरली पांढरी असं तेव्हा खऱ्या अर्थानं नक्कीच येत्या वीस तारखेला कमळाच्या चिन्हासमोर बटन दाबून सर्व आमची जनता मायबाप पुन्हा शिंदे साहेबाला मंत्री केल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
काय नाव आहे बाबा?
बाळासाहेब गाडवे.
गाडगे. कुणाला मतदान?
राम शिंदे साहेब.
राम शिंदेला कशासाठी?
त्यांनी जलजीवनची कामं भरपूर केलेत गावामध्ये.
काही लोक म्हणतात ती कामं रोहित पवारांनी केलेत, काय म्हणणं आहे?
राम शिंदे राम शिंदेंनी केले, राम शिंदेंनी केले.
हा, राम शिंदेने केलेत. काय ठोस पुरावा राम शिंदेने केल्याचा?
हे नदी अं, नदीतले अं, खोलीकरण केलेले, अं, जलयुक्त शिवाराचे कामं केलेले, रोडचे कामं केलेले, अं, गावातले सभा मंडपचे कामं केलेले आहेत,
हम्म हम्म हम्म
असे बरेचसे कामं केलेले.
रोहित पवारांनी एक पण काम नाही का केलं?
नाही नाही, एक बी काम.
काही लोक म्हणतात हे जो रोड आहे तुमच्या शितपूरचा ते रोहित पवारांनी केला, ही विधान खरं आहे का खोटं?
हे अं, आमदार ते खासदार सुजय दादा विखे यांच्या कामातून रोडचे हे जे कामं झालेले आहेत राम शिंदेच्या काळात.
काय म्हणले बाबा?
एक मशानभूमी आमच्या गावची पवारांनी केलेली आहे खडकतपशी, पण ते आता इथं गावातून त्यांना खांदा कोणी द्यायचा, कारण की ज्ञानीसारखी परिस्थिती नाही बघा इतक्या लांब,
हा हा
किलोमीटर अंतरावर, इथून दोन किलोमीटर अंतरावर ती मशानभूमी केली, ती बी अर्धवट काम केलं, काम बी निकृष्ट दर्जाचं केलंय.
दोन किलोमीटर.
आणि त्याच्यात ब्लॉक आम्ही दहा लाखाचे शिंदे साहेबांमार्फत बसवलेत. म्हणजे अर्धवट अशी काम, एकच काम केलंय तेवढं आमच्या गावासाठी.
आणि ही मंडप सगळे भाजपचे आणि जे पुढचे ग्रामपंचायतचं ऑफिस होतं, ज्या टायमाला कैलासांना शेवाळे ते गेले पंचवार्षिकला या पक्षाला सोडून गेलते, पण त्यांनीच आता चार दिवसापूर्वी अं, देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते त्यांनी पुन्हा राम शिंदे बरोबर पाठिंबा प्रवेश केला आणि खऱ्या अर्थाने त्यांनीच ग्रामपंचायत हे पुढचं काम त्यांच्या हस्ते झालेलं आहे.
काय मामा, कुणाला मतदान यंदा?
शिंदे साहेब.
शिंदे साहेब. कशासाठी? लाडकी बहीण जरा जास्तच ही झाली काय ना तुम्हाला?
आपला आपला माणूस आहे, आपला माणूस आहे, भूमिपुत्र.
हा, आपला माणूस भूमिपुत्र रोहित पवार नाही का आपला माणूस?
काय संबंध आला? आपला माणूस होत नाही तो.
बारामती लांब आहे का?
बारामती लांब नाही, पण तो आपला तो आपलाच असतो शेवट.
हा,
कधी बी आपण रात्री बारा वाजता आपल्या माणसापाशी जाऊ शकतो. तसं बाहेरच्या माणसाला
आपला माणूस पण कामाला पडतो का? आता रोहित पवाराच्या भाषणात काल छोटा पुढारी तो घनश्याम दरोडे म्हणला की राम शिंदे काच वरती नव्हते करीत, काच खालीच नसती त्यांची. मग ही खरं आहे का खोटे?
तुम्ही रात्री बारा वाजता फोन करा, साहेब फोन उचल उचलतात शंभर टक्के, शंभर टक्के.
उचलणार का? खरं का? काय नाव आहे?
लवांडे शिवाजी.
लवांडे. कोण पाहिजे तुला आमदार?
राम शिंदे.
राम शिंदे कशासाठी?
ह्यांनी सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला आमच्या गावात राम शिंदेनी कामं केलेली. अजून ह्याच ह्याच्यापेक्षा वेगळं मी काय सांगू तुम्हाला?
राम शिंदे काय नाही, तू काय काम करतो?
मी घरीच असतो, शेती करतो आणि भरतीची तयारी करतो, पोलीस भरतीची.
शेतीच करतो. भरतीची. येणार का राम शिंदे? येणार का?
येणार, शंभर टक्के येणार.
इथेच थांबण्याची, तुम्ही मात्र कुठे जाऊ नका. पाहत राहा नव्या कोऱ्या महाराष्ट्राचं नवं कोरं T V channel Bharat news Marathi H D.